चिंता आणि भीती यातला फरक काय नेमका?
भीती ही तीव्र स्वरूपात असते. छातीत धडधडतं, अंगाला घाम फुटतो, हातपाय कापू लागतात. हे चिंतेमध्ये होतंच असं नाही.
की मी असं केलं तर लोक काय म्हणतील, मी हा फोटो टाकला तर लोक काय म्हणतील, माझं वजन कमी झालं तर लोक काय म्हणतील, ही चिंता कायम असते. आणि अपयशाची भीती, या दोन गोष्टींचा चिंतेवर काय परिणाम होतो आणि स्ट्रेस मुळात कसा त्याच्यातून हे होतो, वाढतो?
आपण जो म्हणतो समतोल असणं आवश्यक आहे, पण लोक हसतील, लोक नावं ठेवतील म्हणून ते करायचं जर मी टाळत असेल तर मी माझ्यातला विवेक विकसित करायला हवा. आपण आपल्या मनस्थितीला नंबर देण्याचं स्किल विकसित करायला हवं की आत्ता माझा मूड कसा आहे. चांगला असेल तर प्लस नंबर द्यायचा, चांगला नसेल तर -1 नंबर द्यायचा.